आयुष्याची 30 वर्ष संपल्यावर एक गोष्ट समजली. आपण जितके जास्त आनंदी राहू, सकारात्मक राहू, गोष्टी तितक्याच लवकर आपल्या आयुष्यात मॅनिफेस्ट होतात. आपल्या ध्येयाप्रती आपण पॉझिटिव्ह राहिलो तर ते नक्कीच आपल्याला प्राप्त होतं व युनिव्हर्सही तशा गोष्टी घडवून आणतं. आपल्या आयुष्यातील काही ध्येय असतील, आपले स्वप्न असतील, ते अजून पूर्ण झाले नाहीत म्हणून उदास राहायचं नाही. उलट आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी आधीच आपल्याला मिळालेल्या आहेत हा आनंद आपल्या मनात निर्माण करायचा. आपल्याला जे हवं आहे, आपलं जे स्वप्न आहे ते आत्तापासूनच जगायला सुरुवात करायचं, कारण हा आनंदच आहे जो आपल्या मॅनिफेस्टेशनचा स्पीड वाढवतो. आजपासून फक्त एक निर्णय घ्यायचा, मी कारणाशिवाय आनंदी राहणार, आणि बघा तुमच्या आयुष्याची मॅजिक खरंच सुरू होते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, काळजी घ्या.